नमस्कार, पुन्हा एकदा Ramrajya Star TV News वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आपण बघत आहात Ramrajya Star TV News. Dongargaon येथे राजमाता देवी अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त भव्य कीर्तन महोत्सव होणार आहे. आमच्या येथे भगवान परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने व वैराग्यमूर्ती गुरुवर्य कृष्णाजी माऊली जायखेडा यांच्या आशीर्वादाने व श्री हबप बाबूलाल महाराज डोंगरगाव राजमाता देवी अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त भव्य दिव्य कीर्तन महोत्सव होणार आहे. शुक्रवार दिनांक 31 मे 2024 रोजी सायंकाळी 5 ते 6 या वेळेत हरिपाठ व गीतापाठ, सायंकाळी 6 ते 7 भोजन प्रसाद होणार आहे. श्री हबप समाज प्रबोधनकार दत्ता महाराज वैद्य निफाड यांचा सुश्राव्य हरिकीर्तनाचा कार्यक्रम 8 ते 10 या वेळेत आयोजित केलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे व आग्रहाचे निमंत्रण आहे. हरिपाठ नेतृत्व श्री हबप समस्त भजनी मंडळ डोंगरगाव पंचक्रोशी, श्री हबप चंद्रकांत महाराज डोंगरगाव, श्री हबप रामदास अण्णा डोंगरगाव, मृदुंगाचार्य चिरंजीव हबप जगदीश भैया महाराज डोंगरगाव, गायनाचार्य श्री हबप समस्त भजनी मंडळ डोंगरगाव पंचक्रोशी. कार्यक्रमाचे यजमान कैलासवासी श्री हबप बाजीराव यादव शिरसाट यांच्या स्मरणार्थ श्री हबप शंकर दावल शिरसाट, श्री हबप नितीन बाजीराव शिरसाट, श्री हबप प्रकाश बाजीराव शिरसाट. कार्यक्रमाचे स्थळ राजमाता देवी अहिल्याबाई होळकर चौक, श्रीराम मंदिर चौक, डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आपण बघत आहात Ramrajya Star TV News. Ramrajya Star TV न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.